मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र अभ्यासत आहोत. आपल्या नित्याच्या प्रथेप्रमाणे श्री महाराजांना वंदन करूया आणि त्यांच्या चरित्राचं पुढचं कथानक बघूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज की जय. कालच्या कथाभागामध्ये आपण महाराज अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या भेटीला गेले आणि तिथे काय प्रसंग घडला हे बघितलं. आज आता त्यापुढचा कथाभाग बघूयात. अक्कलकोटून महाराज निघाले आणि श्री माणिक प्रभूंच्या दर्शनासाठी हुमणाबाद इथे गेले. माणिक प्रभूंचा जन्म शके 1743 मध्ये झालेला. हे जन्मापासूनच मोठे सिद्ध पुरुष होते. यांच्याही कुलामध्ये नरसिंहाची उपासना होती आणि यांना साक्षात दत्तात्रयांचा अनुग्रह होता. बाह्यतः ते एखाद्या राजाला शोभेल अशा थाटाने राहत असत, परंतु अंतर्यामी अत्यंत विरक्त सत्पुरुष होते. यांचं भजन फारच प्रेमळ होतं आणि यांनी हिंदू व मुसलमान दोघांनाही भगवंताच्या मार्गाला लावलं. यांच्या घरी नेहमी जितकं अन्नदान होई तितकं क्वचितच ठिकाणी बघायला सापडे. श्री महाराज ज्या दिवशी यांच्याकडे गेले त्या दिवशी श्री माणिक प्रभू गावाच्या बाहेर येऊन वाट पाहत बसले होते. जेवायची वेळ होऊन गेल्यामुळे मंडळींनी जेवायला चलण्यास आग्रह केला. त्यावेळी ते म्हणाले, अरे जेवणाचं काय, आपण रोजच जेवतो, पण आज माझा भाऊ येणार आहे, त्याच्या पुढे तुमच्या जेवणाची काय किंमत आहे? श्री महाराजांना पाहिल्यावर दोघांनाही भरून आलं आणि मोठ्या प्रेमाने ते परत घरी आले. श्री महाराजांना त्यांनी काही दिवस ठेवून घेतलं आणि योग्य वेळी तुझं काम होईल असं सांगून निरोप दिला.
पुढे श्री महाराजांना असं कळालं की आबूच्या पहाडामध्ये कोणी एक मोठा योगी राहतो, तेव्हा त्याच्या दर्शनासाठी ते निघाले. आबूच्या डोंगरावर सृष्टी सौंदर्य फार अप्रतिम होतं, परंतु सामान्य मनुष्यास तिथं जाणं अशक्य असे. दाट जंगल असून त्यामध्ये क्रूर हिंस्त्र श्वापद वस्ती करून राहत होती. श्री महाराज तसंच त्या जंगलात शिरले आणि 2 दिवस त्या महान योग्याच्या गुहेचा त्यांनी शोध केला. तिसऱ्या दिवशी त्यांना ती गुहा सापडली आणि श्री महाराज अत्यंत निर्भयपणे आत शिरले. थोडंसं आत गेल्यावर त्यांना जरा उजेड आढळला आणि पुढे चालल्यानंतर एका दगडाच्या चबुतऱ्यावर ते योगीराज दृष्टीस पडले. त्यांना साष्टांग नमस्कार करून श्री महाराज त्यांच्या समोर उभे राहिले. थोड्या वेळाने त्या योगीराजांनी डोळे उघडले आणि श्री महाराजांना बघून ते स्तिमितच झाले. म्हणाले, बाळ, एवढा लहान असून तू इथं आलासच कसा? असा प्रश्न त्यांनी केला. तेव्हा आपल्या दर्शनासाठी आलो असं श्री महाराजांनी त्यांना सांगितलं. तिथं काही काळ राहून श्री महाराज योगाभ्यास शिकले. तिथं त्यांच्याजवळची विद्या संपल्यानंतर तिथून पुढं काशीकडे रवाना झाले. काशीमध्ये तैलंग स्वामी नावाच्या थोर सत्पुरुषांची आणि श्री महाराजांची गाठ पडली. तैलंग स्वामी फार वरच्या दर्जाला पोहोचलेले होते असे श्री महाराज म्हणत. आईच्या मृत्यूमुळे यांना वैराग्य उत्पन्न होऊन हे प्रपंचातून बाजूला सरले आणि योगाभ्यासाने पूर्ण पदाला पोहोचले. काशीमध्ये हे अवधूत वृत्तीने राहत. श्री महाराजांच्यावर यांचं अलोट प्रेम असून यांनी श्री महाराजांना आपल्यापाशी काही दिवस ठेवून घेतलं. हे महिना महिना मौन पाळून स्वस्थ बसून राहत. या कालामध्ये खाणे पिणे वगैरे देहाच्या क्रिया बंद असायच्या. श्री महाराजांचं भजन तैलंग स्वामींना अतिशय आवडायचं आणि श्री महाराज मोठ्याने नामस्मरण करू लागले की कावरे बावरे होऊन त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहत असे. एकदा भर दुपारी 12 वाजता स्वामी तापलेल्या वाळूमध्ये पडलेले श्री महाराजांना आढळले. श्री महाराजांनी त्यांना आपल्या पाठीवर घेतले आणि बिऱ्हाडी आणून बसवले. काही वेळाने स्वामी पूर्ववत नदीकाठी वाळूमध्ये जाऊन पडले.
श्री महाराजांनी पुन्हा त्यांना घरी आणलं आणि ते बाहेर जाऊ नयेत म्हणून दाराला कुलूप घातलं. थोड्या वेळानं पाहिलं तर दाराला कुलूप तसंच आणि स्वामी मात्र पूर्वीप्रमाणे वाळवंटावर आढळले. असो, स्वामींनी श्री महाराजांना आशीर्वाद दिला. तुझं काम लवकरच होईल आणि ते तुझ्या मनासारखं होईल असं सांगितलं आणि हिमालयात जाऊन येण्यास सुचवलं. या सुमारास काशीमध्ये एक संन्याशी फार मोठे म्हणून प्रसिद्ध होते. षटशास्त्रांमध्ये पारंगत असून ते मंत्रविद्याही जाणत होते. श्री महाराज त्यांच्याकडे गेले. त्यावेळी ते आपल्या शिष्यांना पाठ देत होते. श्री महाराजांविषयी त्यांना सहज प्रेम उत्पन्न होऊन श्री महाराजांना त्यांनी आपल्या आसनावर बसवून घेतलं आणि कुशल विचारलं. स्वामींनी मोठ्या आनंदानं आपली सर्व विद्या देण्याची तयारी दर्शविली आणि म्हणाले, बाळ, इतके शिकायला कमीत कमी 1.5 तप म्हणजे 18 वर्ष लागतील. तुझं वय लहान आहे म्हणून अडचण नाही. यावर श्री महाराज बोलले, ही सर्व विद्या मला 3 दिवसात शिकवा, मला जास्त वेळ नाही. हे उत्तर ऐकून स्वामींच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले आणि ते बोलले, बाळ, तुला जी विद्या पाहिजे ती देणारा गुरु मी नव्हे, तू दुसरीकडे जा. श्री महाराज जाण्यास उभे राहिले तेव्हा स्वामींनीच त्यांना नमस्कार केला आणि मोठ्या प्रेमानं निरोप दिला. काशीहून श्री महाराज निघाले आणि अयोध्येला आले. तिथे त्यांना कळलं की नैमिषारण्यामध्ये अनेक योगी तपश्चर्या करीत बसलेले आहेत, म्हणून ते तिकडे निघाले. नैमिषारण्यामध्ये काही ठिकाणी इतकी दाट झाडी होती की दिवसा 12 वाजता देखील तिथं रात्रीसारखा अंधार असायचा. तिथं थंडी इतकी होती की 12 महिनेही बर्फावरून चालावे लागे. वाटेमध्ये मोठे मोठे अजगर आडवे पडलेले असत. पडल्या पडल्याच आपले सावज श्वासाच्या जोरावर ते खेचून आणीत. त्याच अरण्यामध्ये 2 फडे असलेले नाग आढळले. हे नाग भयंकर विषारी असत, परंतु श्री महाराज रस्त्याने चालले असता बाजूला सरून त्यांना वाट करून देत. तिथं आहारासाठी कंद मिळायचे. ते कंद काढून आणल्यावर धुवून भाजतात. मग त्याची साल काढली की आतमध्ये खसखशीसारखा भुगा निघतो. तो दुधामध्ये भिजवला म्हणजे शिऱ्यासारखा मऊ गोड बनतो. हे कंद 2-3 प्रकारचे असतात. काही कंदांनी 8 दिवस भूक लागत नाही, काहींनी 15 दिवस, तर काहींनी 21 दिवस पर्यंत भूक लागत नाही. त्या अरण्यात रानगाई पुष्कळ, या चांगल्या धष्टपुष्ट असतात. त्यांचं दूध सांडून बर्फावर गोठतं आणि त्याच्या वड्या बनतात, त्या खाता येतात. हिंस्त्र पशूंपैकी वाघ लांडगे जास्त आढळतात.
श्री महाराजांना नैमिषारण्यामध्ये चांगले अधिकारी तसेच बरेच तपस्वी पाहायला मिळाले. एका मोठ्या गुहेमध्ये एक मोठी धुनी पेटवलेली होती. तिच्या भोवती 7 आसनं मांडली होती. त्यापैकी 6 आसनांच्या वर 6 तपस्वी ध्यानस्थ बसले होते. 7वं आसन रिकामं होतं. श्री महाराज गुहेमध्ये शिरले आणि सरळ धुनीजवळ गेले. त्यातल्या चौथ्या आसनावर बसलेल्या योग्याने डोळे उघडून पाहिले तेव्हा श्री महाराजांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. त्यांनी रिकाम्या आसनाकडे बोट दाखवले. श्री महाराज त्यावर जाऊन बसले आणि ध्यानात तल्लीन झाले. एक महिनाभरपर्यंत तिथे राहून श्री महाराज गुरुशोधार्थ पुन्हा भ्रमण करू लागले. श्री महाराजांचा गुरुशोधार्थचा हा भ्रमणकाळ आणि हा भ्रमण प्रवास सातत्याने चालू होता. श्री महाराजांच्या चरित्रात इथून पुढचं काय कथानक घडलं हे आपण पुढच्या भागामध्ये बघूया. तोपर्यंत श्री महाराजांच्या चरणारविंदी विनम्र होऊया. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया.
देई मलाई तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मलाई तुके रघुराया.
देई.